माझ्या कवितेचं नाव आहे एक होता भोपळा. तर चला सुरू करूया. एक होता भोपळा, आकाराने वाटोळा, आकाराने वाटोळा, त्यात बसली म्हातारी, त्यात बसली म्हातारी. म्हातारी गेली लेकीकडे, म्हातारी गेली लेकीकडे, लेकीने केले लाडू, लाडू झाले घट्ट, म्हातारी झाली लठ्ठ, भोपळा झाला फट्ट. एक होता भोपळा, आकाराने वाटोळा, आकाराने वाटोळा, त्यात बसली म्हातारी, त्यात बसली म्हातारी. म्हातारी गेली लेकीकडे, म्हातारी गेली लेकीकडे, लेकीने केले लाडू, लाडू झाले घट्ट, म्हातारी झाली लठ्ठ, भोपळा झाला फट्ट. एक होता भोपळा, आकाराने वाटोळा, आकाराने वाटोळा, त्यात बसली म्हातारी, त्यात बसली म्हातारी. म्हातारी गेली लेकीकडे, म्हातारी गेली लेकीकडे, लेकीने केले लाडू, लाडू झाले घट्ट, म्हातारी झाली लठ्ठ, भोपळा झाला फट्ट. एक होता भोपळा, आकाराने वाटोळा, आकाराने वाटोळा, त्यात बसली म्हातारी, त्यात बसली म्हातारी. म्हातारी गेली लेकीकडे, म्हातारी गेली लेकीकडे, लेकीने केले लाडू, लाडू झाले घट्ट, म्हातारी झाली लठ्ठ, भोपळा झाला फट्ट. एक होता भोपळा, आकाराने वाटोळा, आकाराने वाटोळा, त्यात बसली म्हातारी, त्यात बसली म्हातारी. म्हातारी गेली लेकीकडे, म्हातारी गेली लेकीकडे, लेकीने केले लाडू, लाडू झाले घट्ट, म्हातारी झाली लठ्ठ, भोपळा झाला फट्ट. एक होता भोपळा, आकाराने वाटोळा, आकाराने वाटोळा, त्यात बसली म्हातारी, त्यात बसली म्हातारी. म्हातारी गेली लेकीकडे, म्हातारी गेली लेकीकडे, लेकीने केले लाडू, लाडू झाले घट्ट, म्हातारी झाली लठ्ठ, भोपळा झाला फट्ट. Thank you.